तर मग आज आलेला आपल्याला कॉल सरकारी हॉस्पिटलमधून वाघमारे मॅडमचा आणि त्याच्यासाठी गाडी काढली, साप पकडण्यासाठी निघालो. खरं तर अमरभाऊनं फोन केलेला मला ऑनलाईन सेंटरवाल्यांनी, त्यामुळं फास्टमध्ये निघालो. गाडी मोटरसायकल नव्हती म्हणून कारच काढली बाहेर आपण. आणि मग अखेर पोहोचलो आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये. तिथं सगळेजण बाहेर थांबलेले होते. ते बघितल्याबरोबर आम्हाला या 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 इकडं या, या ठिकाणी आहे म्हणले. आम्ही त्यांना अभय दिलं, घाबरू नका म्हणलं. आणि मग आम्हाला दाखवण्यासाठी ते पुढं पुढं ते निघाले. जाऊन आम्ही घरातून आतून रस्ता असल्यामुळं घरातूनच शिरलो. पुढं बघितलं, दरवाजाच्या साईडला माणसं जमले होते, त्यांना बाजूला सारलं आणि दाराच्या आतूनच आम्ही बघण्याचा प्रयत्न केला. बाहेर बघितलं, धामण जातीचा साप होता. म्हणलं काय टेन्शन नाही, चला पकडू आपण. आणि डायरेक्ट जाऊन हातात पकडलो. तर खूपच मोठी असणारी ही धामीन होती आणि हे सरकारी दवाखान्याच्या आवारामध्ये सतत घुमत फिरत होती. 4-5 वेळेस लोकांनी बघितलेलं होतं आणि मग तिनं काहीतरी गिळलेलं होतं, त्याच्यामुळं ती बाहेर निघायला नको वाटत होतं तिला. आणि मग ते आम्ही बाहेर काढल्याबरोबर दिसलं तर काय बेंडकुळीला तोंडामध्ये धरलेली होती. ते बेंडकुळ तिनं सोडलं आणि मग थोडं परेशान केलीच आम्हाला. मग काय लगेच आम्ही पोतं मागवलं, कारण भरणीमध्ये तर बसायसारखी नव्हती ते, म्हणून पोतं घेऊन यायला सांगितलं. आणि मग ते पोतं घेऊन आले आणि मग पोतं घेऊन आल्यानंतर पोत्यात घातलो. चला तिला मस्त मोकळ्या हवेत नेऊन जंगलामध्ये सोडलो. जात असताना अतिशय आनंदात ती डुलत डुलत, जसं जणू काही म्हणणार का नागिन डुलत होती तसं ते धामीन डुलत डुलत मस्तपैकी.